शिर्डीतल्या साईबाबांच्या मूर्तीच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर आलेली आहे. साईबाबांच्या मूर्तीत मूर्तीबद्दल तज्ज्ञांनी मोठा दावा व्यक्त केलेला आहे. भविष्यामध्ये मूर्तीचा आकार बदलून सुंदरता कमी होण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. पाहूयात एक रिपोर्ट. साईंच्या मूर्तीबद्दल तज्ज्ञांचा खळबळजनक दावा. भविष्यात मूर्तीची सुंदरता कमी होण्याचा धोका. साईंच्या सजीव भासणाऱ्या मूर्तीची होतीये झीज. शिर्डी हे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान. दररोज हजारो भाविक साईचरणी लीन होत असतात. मात्र आता शिर्डीतल्या साईंच्या मूर्तीबाबत तज्ज्ञांनी मोठी भीती व्यक्त केली आहे. साईबाबांच्या मूर्तीची झीज होत असून काळजी न घेतल्यास भविष्यात मूर्ती गुळगुळीत होण्याची शक्यता मूर्तितज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. मूर्तीसाठी इटालियन मार्बल हे वापरण्यात आलंय. मूर्तीचे शिल्पकार बाळाजी तालीम यांनी ही मूर्ती बनवली आहे. एकोणीसशे चोपन्नमध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. बाबांच्या महासमाधीनंतर पस्तीस वर्षांनी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली.
ही जी मूर्ती आहे, हिची मूर्तीची जे नखं आहेत किंवा दाढीचे केस आहेत, मिशांचे केस आहेत, ते आत्ताच झिजलेले आहेत. म्हणजे आत्ताच जी सुरुवातीची जी मूर्ती होती त्यात आता फरक पडलेला आहे आणि दिवसेंदिवस अशीच होत जाणार आहे. कुठली मूर्ती असो, कुठली वस्तू असो, शेवटी तिला एक आयुष्यमान असतं, तिला तिला एक ती कधी ना कधी ती नाशवंत होऊ शकते.
प्रत्येक मूर्तीचं एक आयुष्य असतं. कालांतरानं मूर्तीची झीज, नैसर्गिक आपत्तींमुळे हानी हे झाल्यास तिचं सौंदर्य कमी होतं. या पार्श्वभूमीवर मूर्तीचं थ्री डी स्कॅनिंग करून मूर्तीचा डाटा संरक्षित करता येतो. भविष्यामध्ये ही मूर्ती बदलायची झाल्यास या डाटाचा वापर करून हुबेहूब मूर्ती बनवता येऊ शकते, असं मूर्तितज्ज्ञ प्रशांत बंगाळ यांनी सांगितलं.
जेणेकरून झीज होणं, नैसर्गिक आपत्ती येणं, याच्यातनं ज्या गोष्टी घडणार आहे भविष्यात, या चांगल्या कलाकृती आपल्याला पुढच्या पिढीलाही देता याव्या, त्यांनाही याचं रूप बघता यावं, या हेतूने हे कुठंतरी याचा डेटा सेव्ह असला पाहिजे, जेणेकरून आपण टेक्नॉलॉजीद्वारे ह्या पुन्हा निर्मित करू शकतो.
मूर्तीची झीज नेमकी कशामुळे होऊ शकते हेही आपण बघूया. मूर्ती ही इटालियन मार्बलची आहे. मार्बल हा नैसर्गिकदृष्ट्या थंड असतो.
त्यामुळे गरम पाण्यानं तो ठिसूळ होतो. तसंच दही दुधामध्ये असलेल्या आम्लाचाही मूर्तीवर विपरीत परिणाम होतो.
काय उपाययोजना कराव्या लागतील, काय खबरदारी घ्यावी, मंदिर प्रशासनाच्या मार्फत खबरदारी तर घेतली जाते, परंतु काही नैसर्गिक गोष्टी ज्या आहेत तर त्या दृष्टीने अजून ती जास्त दिवस टिकण्याच्या दृष्टीनं हा जो विषय आहे याच्यात तज्ज्ञांचं मत घेतलं जाईल.
खरोखर लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या शिर्डीतल्या श्री साईंच्या मूर्तीचं व्यवस्थित जतन होईल याकडे साई संस्थांना विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे भाविकांनी सुद्धा कोणताही हट्ट न धरता मूर्तीला कोणतीही बाधा पोचणार नाही याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. Sachin Bansod, Saam T V news, Shirdi.